तुम्हाला पाहिजे तेवढी व्हिडिओची स्पीड तुम्ही वाढवू शकता. शहराच्या गोंगाटापासून दूर आम्ही शहराबाहेरील एका नवीन अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घेतला. नुकतेच लग्न झालेले असल्यामुळे पैशांची चणचण होती, त्यामुळे शहराबाहेर येणे भाग होते. पण त्याचवेळी या नव्या जागेने आमच्या जीवनाला एक शांतता दिली होती. नव्या घरात शिफ्ट होऊन 6 महिने झाले होते. घराच्या समोरचा मोठा कॉलनी रोड होता आणि त्यावर स्ट्रीट लाईटचा खांब होता. त्यामुळे रात्री रस्त्यावर त्याचा छान उजेड असायचा. आमची बाल्कनी त्याच बाजूला असल्यामुळे रात्री बाल्कनीमध्ये बसून रस्त्यावरील तुरळक रहदारी बघत गप्पा मारण्यात आमचा वेळ बराच छान जायचा. आमचे नवीन आयुष्य नव्या घरात छान चालले होते. सकाळचे ऊन, आजूबाजूला बऱ्यापैकी झाडे, संध्याकाळची हवा आणि रात्रीची शांतता हे सगळे आम्हाला शहराच्या धावपळीपासून वेगळे करून एक नवे जीवन देत होते. एक दिवस अनुला, माझ्या बायकोला, माहेरी जाण्याची इच्छा झाली. अहो ऐका ना, 3 महिने झाले घरातून बाहेर गेलेच नाही. मला 2-3 दिवसांपासून आईची खूप आठवण येते आहे. मला भेटायचं आहे आईला, अनुने आपल्या शांत आवाजात सांगितले. अगं मग जाऊन भेटून ये ना, त्यात काय एवढे. पण तू एकटी कशी जाशील? असं कर, तू आवरून ठेव, मीच तुला सोडायला येतो. तसंही कुठे दूर जास्त आहे. मी तिला प्रेमाने बोललो. ती आनंदात मला बिलगली आणि thanks, तुझ्यासारखा प्रेमळ नवरा भेटण्यासाठी नशीब लागते, असे बोलत बॅग भरण्यासाठी बेडरूमकडे धावले. मी पण तिचा आनंद बघून खुश झालो आणि खुर्चीत बसून पेपर वाचू लागलो. त्याच दिवशी दुपारी मी अनुला माहेरी सोडायला गेलो. जरा आराम कर, आईकडे आली आहेस तर, नाहीतरी आपल्या घरी नोकरी, घर, खूप दगदग होते तुझी. आणि काही लागलं तर मला कॉल कर, मी तिला बाईकवर बसताना सांगितलं. हो, इतकी काळजी करू नका, मी काही लहान मुलगी नाही आहे, ती मिश्किलपणे म्हणाली.
संध्याकाळी परतताना मी बाहेरच जेवण घेतलं. घरी पोहोचेपर्यंत चांगलाच अंधार पडला होता. मनात एक विचित्र बेचैनी होती. अनुच्या असण्याची खूप सवय झाली होती. पहिल्यांदा मी आज घरात एकटा राहणार होतो. पार्किंगमध्ये गाडी लावत आज एकटे घरात कसे होईल मी स्वतःशीच बोलत घराकडे निघालो. दरवाजा उघडताच सगळीकडे पसरलेली नीरव शांतता मनाला बोचली. अनुचा हसरा चेहरा गायब होता. तिला मी खूप मिस करत होतो. तिचं घरात नसणं ही माझ्यासाठी खूप जड भावना होती. मी ठरवले, आज बाल्कनीत बसून कीरदुर्ग या कथेला पुढे नेऊ. मस्त कडक कॉफी बनवून घेतले आणि टॅबलेट घेऊन बाल्कनीत येऊन बसलो. रात्रीचे 9 वाजले असतील. सगळीकडे मिठ्ठ काळोख पसरलेला. मस्त गार वारा वाहत होता. आकाशात तुरळक ढग जमले होते. मी स्वतःशीच बोलत कथेच्या विचारात हरवून गेलो. किती वेळ गेला माहीत नाही. आजूबाजूच्या वातावरणामुळे लेखनाचा चांगलाच सूर सापडला होता. अचानक कसल्या तरी आवाजाने माझं लक्ष लेखनातून विचलित झालं. समोर बघितले तर समोरची स्ट्रीट लाईट चालू बंद होताना दिसले. मी उठून बाल्कनीच्या भिंतीजवळ गेलो आणि खाली पाहिले. ती तिथे होती. स्ट्रीट लाईटच्या पिवळसर उजेडात एक भेसूर आकृती. तिच्या अंगावर एक जुनी रक्ताने मळलेली पांढरी साडी होती, जी हलक्याशा वाऱ्यात हलत होती. केस मोकळे काळेभोर होते. त्या विखुरलेल्या केसांमध्ये काही भागांवर कोरडे झालेले रक्त चिकटले होते. मंडळी, तुम्हाला जर भयकथा आवडत असतील तर हा चॅनल फक्त तुमच्यासाठी बनलेला आहे, कारण ह्या चॅनलवर कायम अशाच असंख्य भयकथा येणार आहे. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
पण जेव्हा तिच्या चेहऱ्यावर माझी नजर गेली तेव्हा अंगावर काटा आला. तिचा चेहरा अत्यंत विकृत, रक्ताने माखलेला होता. जणू कोणीतरी तिचे मांस फाडून काढले होते. तिच्या कपाळावरून रक्ताची धार अजूनही खाली ओघळत होती. तिचे ओठ रक्ताळलेले होते, काळेकुट्ट होते. जणू काही तिने आत्ताच कोणाला तरी फाडून खाल्लेले असावे. तिच्या डोळ्यांचा पांढरा भाग पूर्णपणे रक्ताळलेला होता आणि डोळ्यांच्या मधोमध लालबुंद झगमगता ठिपका होता, जो माझ्या दिशेनेच रोखला होता. अरे देवा! मी मागे सरकलो आणि खुर्चीवर कोसळलो. मला काहीच कळत नव्हते. मी जे पाहिले ते खरे होते का, की माझ्या डोळ्यांचा भ्रम होता? मी हिंमत गोळा करून परत थोडा उठून शहानिशा करण्याचा प्रयत्न केला, पण ती जागा आता रिकामी होती. मी एक खोल श्वास घेतला आणि परत खुर्चीवर बसलो. डोळे बंद करून विचार करू लागलो. तेव्हाच अचानक सगळीकडे शांतता पसरली. किचनमधून येणारा फ्रीजचा आवाज बंद झाला होता. काय चाललंय हे? मी स्वतःशीच बोललो. मी डोळे उघडून मागे पाहिले तर लाईट गेली होती. परत समोर पाहिले तर स्ट्रीट लाईट चालू दिसली. विचारात पडलो तेव्हाच दारावर जोरजोरात थापा पडायला सुरुवात झाली. थापांचा तो आवाज शांततेला छेदत थेट माझ्या हृदयावर घाव घालत होता. थंडी असतानाही मला दरदरून घाम फुटला. मी दरवाजाकडे जाण्यासाठी उठलो आणि समोरची स्ट्रीट लाईट पुन्हा चालू बंद होऊ लागली. दारावर थापांचा आवाज अजूनही सुरू होता. माझ्या शरीरात भीतीने कंप निर्माण झाला होता. अनु, तूच आहेस का? अनु माहेरी गेली आहे हे माहीत असूनही मी दरवाजाकडे बघत आशेने विचारले, पण उत्तर आले नाही. माझ्या मनात एकच दहशत पसरली. मी घाबरून माझ्या हातांनी माझा चेहरा झाकला. मला वाटलं की हा एकटेपणा आज माझा घात करणार आहे. मी स्वतःशीच विचार केला.
अचानक लाईट आली. मी धावत जाऊन दरवाजा उघडला. दारासमोर आमचे शेजारी उभे होते, जे त्यांच्या घरातून बाहेर पडत होते. काय झाले भाऊ, इतक्या वेळेपासून तुमची लाईट गेली होती? त्यांनी विचारलं. हो, अचानक गेली होती, मी थोडा घाबरून म्हणालो. काही हरकत नाही, असे होत असते इकडे. आज एकटेच आहात ना? शेजारच्या काकांनी रहस्यमय नजरेने बघत विचारले. हो, बायको आजच माहेरी गेली आहे, मी चाचरत बोललो. ठीक आहे, ठीक आहे, काळजी घ्या, असे म्हणत ते काका त्यांच्या फ्लॅटच्या दिशेने निघून गेले. मी ते घरात जाऊन दरवाजा बंद करेपर्यंत त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत तिथेच उभा राहिलो. मन भयान विचारांनी भरलेले होते.